News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
घटना एक, संशय अनेक. हमारे आदमी इकठ्ठा करेंगे और मार डालेंगे, सरळ सरळ जीवे मारण्याची धमकी. दिनांक 29 मार्च रोजी अहिल्यानगरच्या मध्यवर्तीय MG रोडवर दुपारी उघड्या रस्त्यावर जे घडलं त्याने व्यापारी आणि सामान्य नागरिक हादरून गेले. गुरनूर कौर परमिंदर सिंग नारंग यांच्या दुकानासमोर इस्लामी टोळक्याने उघड उघड दादागिरी केली. दुकानासमोर अडथळा निर्माण केला आणि छेडछाड व शिवीगाळ करत थेट मारहाण केली. केवळ एका सूचनेवरून या टोळक्याने नारंग कुटुंबाच्या जीवावर उठत त्यांचा मुलगा श्लोक दीपसिंगवर लोखंडी स्टूलने हल्ला केला. आरोपी अजमत उर्फ अज्जू खान, त्यांचा भाऊ अर्शद खान आणि आदनात शेख व शाहिद पिंजारी यांच्यासारखे गुंड रस्त्यावर दहशत निर्माण करत आहेत. हे पहिल्यांदा घडत नाहीये. हे टोळकं नो हॉकर्स झोन मध्येही बिनधास्त अतिक्रमण करत दुकानांवर हक्क सांगत व्यापाऱ्यांवर मानसिक दहशत निर्माण करत आहेत. पोलीस प्रशासक व महापालिका यांनी आजवर दुर्लक्ष केल्यामुळे अशा गुंडांची हिंमत वाढली आहे. या घटनेविरोधात आमदार Sangram Jagtap यांच्या नेतृत्वाखाली शीख, पंजाबी, सिंधी व्यापाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांना जोरदार निवेदन दिलं. हा हल्ला केवळ एका कुटुंबावर नाही तर व्यापारी समाजावर, अहिल्यानगरच्या संस्कृतीवर आहे, असे ठाम शब्दात सांगत Sangram Jagtap यांनी गुन्हेगाराविरुद्ध तात्काळ कठोर कारवाईची मागणी केली. सदर समाजातील दुष्ट प्रवृत्तीच्या टोळक्यांमुळे केवळ व्यापारच नव्हे तर दोन समाजामध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अनेक जण बांगलादेशी असल्याचा संशय देखील उपस्थित करण्यात आला आहे.
आज नगर शहराच्या कापड बाजार परिसरामध्ये अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमध्ये पुढाकार घेण्याकरता याकरता सर्व आमचे व्यापारी बांधव जमा झालेले आहेत, व्यापारी संघटना जमा झालेल्या आहेत. आणि शनिवारच्या दिवशी आपण जर पाहिलं तर सायंकाळच्या वेळेला एक आमच्या महिला भगिनीवरती हात उचलण्याचं काम देखील या ठिकाणी काही रहमानी किड्यांनी केलेलं आहे. आणि कुठेतरी त्यांच्यावरती फक्त छातूर मातूर कारवाई झाली आणि ते जामीन झाला, पण जरी त्यांना वाटत असेल की कुठेतरी जामीन झालेला आहे आपल्याला आणि पुन्हा कुठेतरी ते दहशत माजवतील, तर त्यांना कुठेतरी नीट करण्याचं काम आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी करणार आहोत. आणि इथून पुढं कापड बाजार हा परिसर संपूर्ण हातगाडीमुक्त कसा होईल याच्यावरती विशेष बारकाईनं काम करण्याकरता आम्ही सगळेजण सज्ज राहणार आहोत. आणि याच्यामध्ये जे कुणी याच्यामध्ये त्या लोकांना काही मौलाना लोकं पारनेरहून येतात, त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात, तर त्यांच्यासुद्धा या ठिकाणी आल्यानंतर त्यांना देखील सडेतोड उत्तर देण्याचं काम त्या पारनेरच्या मौलाना लोकांना देखील आम्ही करणार आहोत.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.